नथुराम गोडसे व्हायचे डोहाळे लागलेला संग्राम भंडारे किती खोटारडा आहे हे आज संगमनेरकरांनी आणि सगळ्या महाराष्ट्रानं पाहिलं. काँग्रेस पक्षाला बदनाम करण्यासाठी, ज्येष्ठ नेते बाळासाहेबजी थोरात यांना बदनाम करण्यासाठी या संग्राम भंडारींनी षडयंत्र रचलं. गाडी फोडली नसताना गाडी फोडली असं खोटं सांगितलं. कीर्तनामध्ये कुठलाही हल्ला झाला नाही, याच्यावर कोणीही याला काहीही केलेलं नाही, तरी माझ्यावर जीवघेणा हल्ला झाला असा खोटा आरोप केला. छत्रपती शिवाजी महाराजांचं उदाहरण सांगताना आक्षेप घेतला असं खोटं विधान या माणसानं केलं. किती खोटं बोलणार. गळ्यामध्ये पवित्र अशी वीणा आहे, डोक्यावर फेटा आहे, कमरेला गमजा बांधलेला आहे, धोतर घातलेला आहे आणि पवित्र अशा कीर्तन गादीवर हा संग्राम भंडारे उभा असताना कोणतरी राजकीय आका ह्याचे येतात आणि त्यांना रिसीव्ह करायला हा गादी सोडून पुढे जातो, त्यांना घेऊन येतो, दूरवर नेऊन तिथं खुर्ची टाकून बसायची विनंती करतो, त्यांच्या पाया पडतो. गळ्यात वीणा असताना हा पाया पडतो. महाराष्ट्रामध्ये लाखो कीर्तन होतात, हजारो कीर्तनकार आहेत, पण कुणीही गळ्यात वीणा असताना आपलं आसन सोडून कोणाला तर रिसीव्ह करायला गेला आणि राजकीय लोकांच्या पाया पडला असा कीर्तनकार आम्ही पाहिलेला नाही. कीर्तन परंपरेचा अपमान आहे. ज्ञानोबा तुकोबांच्या पवित्र अशा कीर्तन गादीचा हा अपमान आहे. वारकरी संप्रदायातल्या धुरीणांना माझी विनंती आहे की हे राजकीय अजेंडे चालवणारे, सर्व धर्म समभाव थोतांडा आहे म्हणणारे, घाणेरडं वाक्य आहे असं म्हणणारे, भेदाभेद भ्रम अमंगळ अशा तुकोबांच्या विचारांच्या पलीकडे जाऊन राजकीय अजेंडे राबवणारे या महाराजाला संप्रदायातून बहिष्कृत करा, बाजूला काढा. पोलिसांनी खोटे गुन्हे दाखल केले. अकरा बारा लोकांवर गुन्हे दाखल करताना पोलिसांनी कोणाच्या इशाऱ्यावर काम केलं याचीही चौकशी व्हायला पाहिजे. याच्यावर कोणीही हल्ला केला नाही, हा सुखनैवपणे आला आणि निघून गेला, पण हल्ला झाला असा कांगावा केला. छत्रपती शिवाजी महाराजांचं उदाहरण सांगताना आक्षेप घेतला असं खोटं सांगितलं. कीर्तनामध्ये सर्व धर्म समभाव हे घाणेरडी वृत्ती आहे असं सांगताना ज्या श्रोत्यांना यांना रोखलं त्यांच्यावरच हल्ला करण्याचा प्रयत्न या महाराजांच्या बगलबच्चांनी केल्याचं सगळ्या महाराष्ट्राने पाहिलं. संग्राम, राजकीय अजेंडे चालवायचं पक्ष जॉईन कर, राजकीय अजेंडा चालवायचा निवडणुकीच्या मैदानात उतर, पण आमच्या परमप्रिय वारकरी परंपरेला सातशे साडेसातशे वर्षे चालत आलेल्या बदनाम करण्याचा काही एक अधिकार तुला नाही.